भारतीय जनता पार्टीचं हे संघटन पर्व चालू आहे आणि वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून दर 3 वर्षानंतर अशा प्रकारची सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य नोंदणी आणि निरनिराळ्या पदावरच्या निवड हे चालतं. मला सांगायला आनंद वाटतो की एकमेव भारतीय जनता पार्टी अशी असेल की आज सबंध महाराष्ट्रामध्ये तमाम सगळ्या मंडलांच्या मंडल अध्यक्षांची निवड होते. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आमचा हा जो ठाणे शहर जिल्हा आहे त्याचे अध्यक्ष संजय वाघुले, तर तेथे 18 मंडल आहेत आणि ही 18च्या 18 मंडलं आज या ठिकाणी मंडल अध्यक्षांच्या सकट त्याची निवड जाहीर होते. आता आम्ही सकाळपासून निरनिराळ्या मंडलामध्ये जातो आहोत आणि त्याच्यामुळे संघटन पर्व हीच आमची संघटन शक्ती आहे आणि ठाणे शहरामध्ये देखील भारतीय जनता पार्टी 100% कडे वाटचाल जी आहे ती या माध्यमातून करते आहे. एकही गल्ली अशी राहणार नाही किंवा एकही चौक असा राहणार नाही की जिथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नसतील. 5000 सक्रिय सदस्य म्हणजे जे ॲक्टिव्ह सदस्य म्हणतात, जसं या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2.5 लाख प्राथमिक सदस्य आहेत आणि 5000 सक्रिय सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीचे काम करणारे कार्यकर्ते असणार आहेत या 18 मंडलामध्ये. त्याच्यामुळे आम्ही 100% संघटनेच्या ताकदीवर पुढच्या काळामध्ये करू शकतो.
आज नौपाडा मंडळाच्या अध्यक्षपदी रोहित गोसावी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यामुळे ही एक प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे. भारतीय जनता पार्टी 1 जानेवारी 2025 पासून संघटन पर्व चालू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य झाले आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आज मंडळाध्यक्षांच्या निवड प्रक्रिया पार पडतायत. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष हा झालेला आहे आणि हा आम्हाला सर्वांना मंडळ अध्यक्ष वर जी मंडळाची जबाबदारी आहे, मंडळ अध्यक्षाच्या हाताखाली त्याची कमिटी आहे, त्या ठिकाणी बूथ अध्यक्ष आहेत. प्रत्येक बूथ अध्यक्षामध्ये 1+10, 1+11 अशी समिती आहे आणि 100% भारतीय जनता पार्टी हा आमचा संकल्प आहे आणि त्यामुळे देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी जसा मोठा पक्ष झालेला आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये पण भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचाच पक्ष राहिलेला आहे.